शिराळा गिरजवडे येथील दत्तु चव्हाण यांनी यांत्रिक युगाला फाटा देत जुन्या शेती अवजारांना नवी झळाळी देण्याचे काम सुरू केले आहे. पाहुयात SBNचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुक्यातील पश्चिम भाग हा अतिदुर्गम असल्याने शेती अवजारे बनवणे तसेच अवजारांना धार लावण्याची कला यांत्रिक युगामुळे लोप पावत चालली आहे. या वस्तूंना तयार करणे व धार लावण्यासाठी तसेच नवीन खरेदी करण्यासाठी शिराळा, इस्लामपूर, कराड आदी ठिकाणी शेतकऱ्यांना जावे लागते. परंतु या यांत्रिक युगाला फाटा देत शिराळा तालुक्यातील गिरजवडे येथील दत्तू सोनाबा चव्हाण यांनी वयाच्या 55व्या वर्षी हस्तकलेतून जुनी अवजारे बनवणे तसेच अवजारांना धार लावण्याची कला जपून ठेवली आहे. ग्रामीण शेतकऱ्यांना नवीन अवजारे खरेदी करणे परवडत नसल्याने जुन्याच अवजारांना दुरुस्ती करून घेण्यास शेतकरी पसंती देतात. चव्हाण यांनी पारंपरिक भाताच्या सहाय्याने हस्तकलेतून जुन्याच अवजारांना नवीन झळाळी देण्याचे काम सुरू केले आहे. यामध्ये ते कुळव, नांगर, कुऱ्हाड, विळा, खुरपे आदी अवजारे तयार करत असून जुनी अवजारे कोयता, विळा, खुरपे आदींना नवीन मुठी देखील बसवून देत आहेत. तसेच त्या अवजारांना धार लावण्याचे कामही त्यांनी सुरू केले आहे.